कोरोनाचा संसर्ग झाल्यानंतर रुग्णालयात दाखल असतानाही विभागाचे काम चालूच ठेवणाऱ्या महिला आणि बालविकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर आता प्रत्यक्ष लोकांमध्ये मिसळून काम करताना दिसत आहे. कोरोनातून बरे झाल्यानंतर ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी अमरावती शासकीय विश्रामगृहावर कार्यकर्ते आणि नागरिकांची प्रत्यक्ष भेट घेतली. यावेळी अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून जिल्ह्यातील विविध समस्यांचा आढावा घेतला. तसेच जिल्ह्यातील आणि मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्याच्यावर तोडगा काढला. मात्र यावेळी भेटीसाठी आलेल्या सर्व नागरिकांना त्यांनी कळकळीची विनंती करीत राज्य सरकारने आखून दिलेल्या कोरोना नियमांचे काटेकोरपणे पालन करणे गरजेचे आहे याची जाणीव करून दिली. विशेषतः लोकप्रतिनिधींनी ही जबाबदारी ओळखून त्याप्रमाणे पालन केले पाहिजे असे यावेळी पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर म्हणाल्या.
आज जवळपास दहा बारा दिवसांनी कोविडनंतर पुन्हा एकदा कामाला सुरुवात केलेली आहे. कामामध्ये सातत्य आणायचं या ठिकाणी प्रयत्न आहे आणि माझे जे सर्वांना हेच सांगणं राहील की कोविड प्रोटोकॉलचं पालन करूया. अजूनपर्यंत तर सरकार त्या ठिकाणी लॉकडाऊनचा विचार करत नाही आहे, पण सातत्य त्या ठिकाणी जर नाही ठेवलं आपण कोविड प्रोटोकॉलचं आणि लोकप्रतिनिधींनी खास करून जर तिथे पालन केलं नाही तर मला माहिती नाही उद्या काय होणार आहे. पण आता काम करतोय, कामाला सुरुवात झालेली आहे, सगळेजण सुरक्षित राहतील, प्रोटोकॉलचं फॉलो करतील अशी विनंती आहे.
Vidarbha news bureau, Amravati.